भाग्यात लिहिलेले कधीही मिटवले जात नाही. रवींद्र गावातील एक गरीब पण मेहनती तरुण होता. त्याचे वडील लहानपणीच गेले होते आणि आईने मोलमजुरी करून त्याला वाढवले. लहानपणापासूनच त्याच्या मनात एक स्वप्न होतं, मोठं होण्याचं, शिकून स्वतःचं घर उभारण्याचं. पण परिस्थितीने त्याला लवकरच कामाला लावलं. शाळा सोडून तो एका कारखान्यात काम करू लागला. दिवसभर मेहनत करून संध्याकाळी तो अभ्यास करायचा. त्याला वाटायचं, आपल्या नशिबात मोठं होणं नाही, पण प्रयत्न सोडायचे नाहीत. अनेक अडचणी आल्या. लोकांनी हसून विचारलं, गरीब माणसाची स्वप्न पूर्ण होतात का? पण त्याने हार मानली नाही. एके दिवशी गावातल्या श्रीमंत सावकाराच्या मुलाने त्याला टोमणा मारला, तू कितीही अभ्यास केलास तरीही तुझं भाग्य बदलणार नाही. रवींद्रला हे खूप लागलं. त्याने ठरवलं की आपल्या मेहनतीने नशिबालाही हरवायचं. त्याने शाळेचा फॉर्म भरला आणि परत अभ्यास सुरू केला. दिवसरात्र मेहनत करून तो दहावीच्या परीक्षेत पहिला आला. पुढे त्याला शिष्यवृत्ती मिळाली आणि तो शहरात शिकायला गेला. गावातले लोक आश्चर्यचकित झाले. वर्षे उलटली आणि तो एका मोठ्या कंपनीत अधिकारी झाला. त्याचं स्वतःचं मोठं घर, गाडी आणि सुखवस्तू आयुष्य होतं. ज्या सावकाराच्या मुलाने त्याला टोमणे मारले होते, तोच एका लहानशा नोकरीसाठी त्याच्याकडे अर्ज करत होता. त्या दिवशी रवींद्रने सावकाराच्या मुलाला हसत उत्तर दिलं, भाग्यात लिहिलेलं खरंच कधीही मिटवता येत नाही. पण मेहनतीने आपलं भाग्य आपणच लिहू शकतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. भाग्य ठरलेलं असलं तरीही मेहनत केल्याशिवाय ते साकार होत नाही.